आज आम्ही परिवर्तन विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पार्टी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज 6 जिल्हा परिषद वार्डमध्ये आणि 12 पंचायत समिती वार्डमध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि अतिशय कार्यकर्त्यांच्यामध्ये जो हा जो उत्साह आहे, या उत्साहामध्ये सर्व उमेदवार आम्ही भव्य चांगली रॅली काढून आज आम्ही इथे अर्ज दाखल केलेले आहेत. आणि तुम्ही जो मगाशी प्रश्न केला का शिवसेनेचं आम्हाला आव्हान आहे, आम्हाला शिवसेनेचं आव्हान काहीच नाही, शिंदे गटाचं काहीच आव्हान नाही. खरी शिवसेना आमच्याबरोबर आहे आणि खरी शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्र असल्यामुळे आम्हाला कुठली भीती वाटत नाही. आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या 6 जागा आणि 12 पंचायत समितीच्या आमच्या जागा या आम्ही अतिशय प्रचंड मताने आम्ही विजयी करू असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
राष्ट्रवादीला तालुक्यातून हद्दपार करू अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे, या वक्तव्याबाबत तुमची नेमकी प्रतिक्रिया काय?
त्यांनी आता पाहिलंच असेल, जो कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या आमच्या परिवर्तन विकास आघाडीने जो चमत्कार केला आणि हा चमत्कार जो त्यांनी पाहिला नसेल, पाहिल्यामुळे त्यांनी असेच खोट्या नाट्या काही गोष्टी करून आमच्या नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला. आणि हे जरी केलं असेल तरी जनता ही सुज्ञ आहे. या जनता सुज्ञ ही चांगल्या प्रकारे येत्या निवडणुकीमध्ये चांगला विचार करून आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना चांगल्या प्रचंड मताने विजय करतील. आणि मगाशी तुम्ही जो प्रश्न केला की राष्ट्रवादीला हद्दपार करू, हा राष्ट्रवादीला हद्दपार करू बोलले आणि शिवसेना काही काही ऐकायला भेटलं का शिवसेना विकली गेली. अरे बाबांनो, शिवसेना खरी जी आहे उद्धव साहेबांची ही जागेवरतीच आहे. तुम्ही विकले गेले, ती शिवसेना विकली गेली नाही. हा शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता आहे, तुम्ही त्यांचा अपमान करताय. हा आमचा शिवसेना पार्टीचा जो शिवसैनिक आहे तो प्रामाणिक आहे, त्याला काही जरी नाही भेटलं तरी तो प्रामाणिक पक्षाच राहणार आहे. तुम्ही विकले गेले आहे, तुम्ही उलटं बोलताय. आणि जे जे बोलले तुम्ही का राष्ट्रवादी पक्षाला आम्ही तालुक्यात हद्दपार करू, तुम्ही हद्दपार होणार आहेत का कर्जत शहरामध्ये तुम्हाला जनतेने हद्दपार केलेला आहे, त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये तुम्ही आता 100% हद्दपार होणार आहेत, याची तुम्ही आता काळजी करू नका. आणि तुम्हाला येत्या या 7 तारखेला हा निकाल तुम्हाला पास मिळणार आहे.
Like, comment, share and subscribe.